अवधूत चिंतन shri gurudev datta. तापत्रयाने मम देह तापला, विश्रांती कुणी नच देतसे मला, दैव तुझे हे पद लाभले मला, datta कृपा सावली दे नमू तुला. आज आपल्या दत्त शिवरूप या मालिकेचा तिसरा भाग. मागच्या भागात आपण दत्तगुरूंच्या तीन मुखी मूर्तीबद्दल माहिती पाहिली होती. आज आपण बारा राशीसाठी दत्त उपासना आणि बारा राशीसाठी दत्तगुरूंचे दान पाहणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहेच की आपल्या फलज्योतिषशास्त्रात बारा राशी आहे. या बारा राशींपैकी धनु आणि मीन या बृहस्पती म्हणजेच गुरुच्या राशी आहेत. बृहस्पतीचे देवता shri datta आहेत. या दोन्ही राशींच्या व्यक्तींनी दत्तोपासना करायचीच आहे हे जरी खरे असले तरी अन्य राशीच्या लोकांनी दत्त उपासना करावी. मेष राश या राशीचा स्वामी मंगळ आहे. दर मंगळवारी दत्तदर्शन घेऊन त्याला तांबडे फूल व्हावे, दत्तस्तुती स्तोत्र वाचावे. त्याचप्रमाणे ओम दत्तात्रेया नमः या मंत्राचे नित्य पठण करावे. वृषभ रास शुक्रस्वामी. शुक्रवारी दत्तदर्शन घेऊन त्याला तांबडे किंवा लाल फूल अर्पण करावे. दत्त बावनी स्तोत्र वाचावे. ओम द्राम दत्तात्रेया नमः या मंत्राचा जप शुक्रवारी एकवीस वेळा करावा. मिथुन रास बुधस्वामी. बुधवारी दत्ताचे दर्शन घेऊन जांभळे किंवा लालसर फूल व्हावे. ओम नमो भगवते दत्तात्रेया नमो नमः हा मंत्र एकवीस वेळा मंदिरात किंवा घरी जपावा. दत्तस्तवराज स्तोत्र दर बुधवारी वाचावे. कर्करास स्वामी चंद्र. सोमवारी दत्तदर्शन करून त्याला पांढरे फूल व्हावे. दत्त द्वादश नाम स्तोत्र सोमवारी पठण करावे. ओम द्राम या मंत्राचा सोमवारी जप करावा.
सिंहरास स्वामी रवी. दर रविवारी दत्त दर्शन घेऊन लाल फूल वाहावे. त्याचप्रमाणे दत्त शतनाम स्तोत्र वाचावे आणि दत्त गायत्री मंत्राचे एकवीस वेळा पठण करावे. कन्या रास स्वामी बुध. दर रविवारी दत्तदर्शन घेऊन दत्ताला जांभळट फूल अर्पण करावे. सद्गुरू स्तोत्र दर बुधवारी वाचावे व दत्तात्रेया नमः या मंत्राचा बुधवारी एकशे आठ वेळा जप करावा. बुधवारी केलेले दत्तसेवा नक्कीच फळते, कारण shri datta हे महाविष्णूंचे अवतार असून त्यांचा वार बुधवार आहे. तूळ रास शुक्रस्वामी. दर शुक्रवारी दत्ताचे दर्शन घेऊन दत्ताला तांबडे फूल अर्पण करावे. ओम आत्रेयाय नमः हा मंत्र शुक्रवारी जपावा व पीडा निवारक गुरुस्तोत्र वाचावे. वृश्चिक रास स्वामी मंगळ. दर मंगळवारी मंदिरात जाऊन दत्तदर्शन घ्यावे व लाल फूल अर्पण करावे. सद्गुरूच्या ध्यान श्लोकाचे पठण करावे. त्याचप्रमाणे ओम दत्तगुरु नमो नमः हा मंत्र एकवीस वेळा जपावा. धनुरास स्वामी गुरु. दर गुरुवारी दत्त मंदिरात जाऊन दर्शन घ्यावे आणि दत्तगुरूंना पिवळे फूल वाहावे. चौदावा अध्याय गुरुवारी वाचावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करावा. मकर रास स्वामी शनी. दर शनिवारी दत्ताचे दर्शन घ्यावे व दत्ताला निळे फूल वाहावे. बावन्न श्लोकी गुरुचरित्र नियमितपणे वाचावे. ओम गुरुवे नमः हा मंत्र दर शनिवारी एकवीस वेळा जपावा. कुंभरास स्वामी शनी. दर शनिवारी दत्तदर्शन घेऊन दत्ताला निळे फूल अर्पण करावे. shri gurudev datta हा मंत्र एकवीस वेळा जपावा व अघोर कष्ट स्तोत्र हे पठण करावे. मीन रास स्वामी गुरु. दर गुरुवारी दत्तदर्शन घेऊन पिवळे फूल दत्ताला अर्पण करावे व गुरुगीता वाचावे. ओम द्राम चिरंजीविनी नमः हा मंत्र एकवीस वेळा जप करावा.
राशीनुसार दत्तगुरूचे द्यायचे दान. मेष. मेष रास मसूर डाळ संकष्टीला दत्त मंदिरात जाऊन दान करावे. वृषभ रास तांदूळ शुभ अष्टमीला दत्त मंदिरात दान करावे. मिथुन रास हिरवे मूग एकादशीला दत्त मंदिरात जाऊन द्यावे. कर्करास साखर प्रदोष असताना दत्त मंदिरात जाऊन द्यावे. सिंहरास गूळ कोणत्याही शुभ रविवारी दत्त मंदिरात जाऊन द्यावे. कन्यारास हिरव्या सालीची मूगडाळ एकादशीला दत्त मंदिरात द्यावे. तूळ तूळ रास साबुदाणा पंचमी तिथीला दत्त मंदिरात द्यावे. वृश्चिक रास भेंडी शुभ मंगळवारी दत्त मंदिरात द्यावी. मकर रास काळी उडद डाळ गुरुवारी दत्त मंदिरात द्यावी. कुंभरास उडीद शनिवारी दत्त मंदिरात द्यावी. मीन चना डाळ गुरुवारी दत्त मंदिरात द्यावी. आज आपण इथेच थांबणार आहोत. परत भेटूया पुढच्या भागात. datta दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो, datta दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा.